श्री बाळूमामा प्रसन्न, श्री स्वामी समर्थ, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त प्रसन्न. जायफळ लाखोचा फायदा. 5 रुपयाचे जायफळ आणि लाखोचा फायदा. दंग राहून जाल. वास्तूमध्ये जायफळचे रहस्य काय? अचानक धनलाभ हवा आहे काय? पैशाची बरकत हवी आहे काय? नजरदोष, काळी जादू, वाईट शक्ती, वास्तुदोष यापासून सुटका हवी आहे काय? व्यापारवृद्धी, डिप्रेशन मुक्ती, आरोग्यवृद्धी, मनोकामनापूर्ती, निगेटिव्ह विचार मुक्ती यासारख्या अनेक कारणांसाठी 5 रुपयाचे जायफळ, फायदा लाखोचा. जायफळ सर्वांनाच माहीत आहे. किचनमध्ये, मसाल्यामध्ये जायफळचा वापर होतो. तंत्रशास्त्रात, वास्तुशास्त्रात प्राचीन काळापासून जायफळचा उपयोग केला जातो. पण या व्यतिरिक्त तुम्हाला त्याचा दुसरा फायदा माहीत नाही, तो मी तुम्हाला आज सांगणार आहे. त्यामुळे तुम्हालाही तुमचा विश्वास बसणार नाही असा फायदा होणार आहे. प्रत्येक वेळेस तुमचे म्हणणे प्रत्येकजण ऐकून घेईलच असे नाही. आपल्या बोलण्याकडे सतत दुर्लक्ष होत असेल तर तुमचे बोलणे प्रभावी व्हावे. तुमच्या बोलण्याकडे आतुरतेने वाट पाहावी, ऐकावी. त्यामुळे तुमचे सर्व लोक तुमच्या म्हणण्यास होकार देतील. पैसा कोणाला नको आहे? सर्वांनाच पैसा पाहिजेल आहे. प्रत्येकाला वाटतं आपण श्रीमंत व्हावं, पैसा खूप कमवावा, अचानक धनलाभ व्हावा. श्रीमंत लोक श्रीमंतच होतात, गरीब लोक काबाड कष्ट करतात, पण मिळवण्याजोगेच. पण अचानक धनलाभ होणार आहे तर काय? पैशाची बरकत होणार तर आहे काय? याचबरोबर तंत्रविद्या, काळी जादू, करणीबाधा, वास्तुदोष यापासून सुद्धा मुक्तीसाठी हे अत्यंत कारगर आहे. मग जाणून घेऊया हे 5 रुपयाचे जायफळ लाखोंचे फायदे. तर यासाठी काय करायचे आहे? 3 जायफळ रविवारी पहिल्या 7 दिवस देवघरात ठेवायचे आहेत. त्यानंतर त्या जायफळास सदैव तुमच्या जवळ ठेवा. पैशाची बरकत होते आणि खूप आणि खूपच फायदा मिळतो. आरोग्यासाठी म्हणाल तर रात्री जायफळाच्या पुडीपासून त्यात थोडे पाणी घालावे. हे पाणी पिल्याने सुद्धा आरोग्यासाठी खूप आणि खूप चांगले असते. शुभ कामासाठी बाहेर जाताना एक जायफळ पाकिटामध्ये, खिशामध्ये किंवा बॅगेमध्ये ठेवून जावा. तुमचे काम झाले म्हणूनच समजा. तंत्रशास्त्रात सुद्धा जायफळाच्या पावडरीला बुटाच्या आत थोडेसे टाकायचे आहे. तंत्रविद्या, वाईट शक्ती यापासून सदैव संरक्षण होते. 2 शुद्ध जायफळ 2 टेबलाच्या फटीमध्ये ठेवणे याचा सुद्धा अद्भुत फायदा होतो. ऑफिसमध्ये मनासारख्या गोष्टी घडतात, जणू काही चमत्कारच पाहायला मिळतो. व्यापार वाढीसाठी 2 जायफळ कॅशजवळ ठेवून त्याला थोडेसे उगळून आपण टिळक करून कपाळाला लावायचे आहे. यामुळे व्यापारामध्ये झपाट्याने वाढ होते. भूत प्रेत बाधा, भीतीदायक स्वप्ने, काळी जादू, टोटके यापासून त्रास होत असेल तर 2 जायफळ उशाखाली ठेवून झोपल्याने त्याचा चमत्कारिक फायदा मिळतो.
लोक आपल्याजवळ आकर्षित होण्यासाठी जायफळीचा टिळा दररोज लावावा. 2 जायफळ पैशाच्या तिजोरीमध्ये ठेवल्यामुळे पैशामध्ये, धनामध्ये वाढ होते. याचबरोबर आपण डिप्रेशनमध्ये आहात काय, निगेटिव्ह विचार येत आहेत काय, आपण डिप्रेशनमध्ये गेला आहे, कॉन्फिडन्स गेला आहे, निगेटिव्ह विचार येत आहेत, तर एक जायफळामध्ये होल पाडून लाल धाग्यात घालून ते गळ्यात घाला. पण लक्षात ठेवा, कोणालाही ते जायफळ दिसता कामा नये. याचा तुम्हाला खूप आणि खूप फायदा होतो. मनोकामना पूर्ण करण्यासाठी जायफळाला लाल कपड्यात घालून शिवलिंगात अर्पित करायचे आहे. सर्व मनोकामना पूर्ण होतात. यासाठी कोणताही वार चालतो. 2 जायफळाला पिंपळाच्या किंवा तुळशीच्या झाडाच्या खाली मातीत पुरायचे. ते खूप आणि खूप शक्तिशाली बनतात. त्याचा प्रभाव फारच विलक्षण होतोय. घरामधील संकटे, करणीबाधा, वास्तुदोष, काळी जादू, नजरबाधा, वाईट शक्ती यासारख्या अनेक वाईट शक्तीपासून संरक्षण मिळते. आपल्या आणि आपल्या सर्व कुटुंबाचे संरक्षण होते. हे असे आहेत जायफळाचे अनेक फायदे. या अनेक फायद्यापासून आपल्याला असे काही चमत्कारिक गुण मिळतात, चमत्कारिक फायदे मिळतात. याचा विचार तुम्ही प्रत्यक्ष करून पहाच आणि व्हिडिओ आवडल्यास आवर्जून शेअर करा.